राज्यात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी एकोणचाळीस जागांवर महाविकास आघाडीचं एकमत झालंय अशी माहिती खासदार शरद पवार यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. उर्वरित नऊ जागांवर सुद्धा लवकरच एकमत होईल असा विश्वासही खासदार पवार यांनी व्यक्त केलाय.
आगामी लोकसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळवण्यासाठी महायुतीनं आत्तापासूनच जोरदार तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या तंबूत शांतता असल्याचं दिसून येत आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच थेट सामना रंगणार आहे. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार शरद पवार यांना पत्रकारांनी छेडलं. त्यावर बोलताना खासदार पवार यांनी राज्यात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी एकोणचाळीस जागांवर महाविकास आघाडीचं एकमत झालंय. उर्वरित नऊ जागांवर सुद्धा लवकरच एकमत होईल. यातही तीन चार जागा अशा आहेत ज्यावर महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांचे नेतेच एकत्रित निर्णय घेतील. त्यामुळे महाविकास आघाडीतील जागा वाटप एकदिलानं होईल असा विश्वास खासदार पवार यांनी व्यक्त केलाय.
आता कसं झालं आहे, अठ्ठेचाळीस जागा आहेत. अठ्ठेचाळीस जागामध्ये एकोणचाळीस जागेपर्यंत आमच्यात एकमत आहे. एक पाच सहा आठ जागा शिल्लक आहेत, आमची भेट होऊ शकली नाही. मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी बसणार आहेत आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा ज्याच्यामध्ये एकमत झालं नाही तर आम्ही जे लोक, मी स्वतः चर्चेत नसतो, तर मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या दोन तीन जागा जिथे एक वाक्यता नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल घेऊन टाकू.
महायुतीकडून आपकी बार चारसो पारचा नारा दिला गेलाय, तर महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचा दावा केला जातोय. यावर खासदार शरद पवार यांनी महायुतीनं जिंकणाऱ्या जागेचे आकडे न सांगता थेट सर्वच जागा आपण जिंकणार आहे असंच आता जाहीर करावं असा खोचक टोला महायुतीला लगावलाय.
चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात, ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे होते. आणि देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार आहोत असं सांगायला हवं. त्यामुळे इथनं पुढं त्यांनी अकरा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्ला.
मनसे नेते राज ठाकरे भाजपशी हातमिळवणी करणार असल्यासंबंधीच्या प्रश्नावर भाष्य करण्याचं खासदार शरद पवार यांनी टाळलं.